Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. बघा, माणसाचं वय वाढायला आलं की हे अगदी स्वाभाविक आहे की त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार, त्याच्या त्याचे केस पांढरे होणार, हे सगळं काही अगदी नॉर्मली आणि नॅचरली होणारच आहे. माणसामध्ये वाढत्या वयाप्रमाणे बदल हे होणारच आहे. परंतु तुम्ही जर बघितलं की काही लोकं कितीही वय झालं तरी त्यांच्या चेहऱ्यावर ते अजिबात दिसत नाही. का नाही दिसत? ते अगदी सत्तर सत्तर वर्षाची म्हातारे मी बघितलेले आहेत. त्याच्या त्यांच्या चेहऱ्यावरती तजेलपणा अजूनही तसाच असतो. खूप सुंदर दिसतात. साठीनंतरसुद्धा त्यांची त्वचा जराही सुरकुलेली दिसत नाही, परंतु काही जणांची दिसते. हे अगदी नॅचरल आहे की जसं जसं तुमचं वय वाढेल तसं तसं तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येणार, केस पांढरे होणार, हे सगळी गोष्ट खरी आहे. परंतु त्या येऊ नये असंही म्हणणं नाही आहे, पण कुणालाही सुंदर दिसणं तर केव्हाही आवडतंच ना. अगदी जी म्हातारी असेल व्यक्ती तरीसुद्धा तिला असं वाटतं की आपण तरुण आहे असं वाटलंच पाहिजे, दिसलंच पाहिजे असं वाटतंच. मग काही लोकंही जी असतात, म्हणजे जपानचे जी लोकं आहेत, जपानमध्ये राहणारे जे लोकं आहेत, ते त्या लोकांमध्ये अक्षरशः म्हणजे घोड्यासारखी पळण्याइतकी ताकद त्यांच्यामध्ये असते. तर ती का असते? म्हणजे काही लोकंही वयाच्या सत्तरीनंतरसुद्धा अतिशय हेल्दी दिसतात. का दिसतात त्याचा एकदासुद्धा आपण विचार केलेला नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही म्हातारपणाची खूणही दिसत नाही. का बरं? याच्यामागे खूप काही कारणं आहेत. काय खात असतील हे लोकं, काय पित असतील हे लोकं, का यांच्यामध्ये एवढं हेल्दी जीवन दिसतं, हे तरुण दिसतात, त्यांच्यामध्ये एवढी एनर्जी का आणि कशी असते? तर सर्वांना तरुण तंदुरुस्त तर राहायचंच असतं. वाढत्या वयात जे बदल होतात ते होणारच आहेत. थकवा, सुरकुत्या, मनावर येणारा ताण, ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या चेहरा चेहऱ्यावर होतो, शरीरावर होतो. आपली आहारशैली जर योग्य असेल तर आपलं शरीर, आपल्या मनाचं तारुणपण हे दीर्घकाळ टिकवू शकतं. आणि म्हणूनच मला एवढंच म्हणायचं की आपण जर काही एखादी अशी पद्धत जी आपण अवलंबली ज्याच्यामुळे आपल्या स्वतःला म्हणजे आपण स्वतः खूप छान फिट आहोत असं आपल्याला एक फिलिंग आलं पाहिजे, तर ते कशामुळे येईल, का येईल, आपण असं काय केलं पाहिजे? ते फिलिंग नुसतं फिलिंग येऊन उपयोग नाही आहे, तर तसं दिसायलाही हवं आणि तशी ताकदही यायला हवी. मग अशी लोकं काय खात असतील? तर आता बघूयात की यांची ऊर्जा पण टिकून राहते, शरीराची क्षमतासुद्धा वाढते, शिवाय त्वचा चमकदार असते, मन स्थिर राहतं. मग हे असे कोणते पदार्थ त्यांच्या आहारात वापरतात तर म्हणून ते फिट राहतात? तर सांगते. स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, रासबेरी अशा विविध प्रकारच्या बेरींमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात आणि या घटकांमुळे त्वचेला होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण मिळतं आणि त्वचा अतिशय चमकदार राहते, तजेलदार राहते. या बेरीजेमध्ये व्हिटॅमिन सी असतं, कोलेजनच्या निर्मितीसाठी ही जे उपयुक्त असतं आणि त्याचमुळे त्वचेमध्ये लवचिकता येते आणि सुरकुत्या बिलकुल कमी होतात. तसंच हिरवे पाल्या भाज्यांवरती आपण जास्त भर दिला पाहिजे. पालक, केळं, हिरव्या पालेभाज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असतं, व्हिटॅमिन के असतं, कॅल्शियम्स असतात, अँटीऑक्सिडंट्स असतात. या पालेभाज्या तुमच्या शरीराला विषारी घटकांपासून मुक्त ठेवतात आणि तुमचं हृदय आणि मेंदू ह्या दोन्ही तंदुरुस्त ठेवतात गोष्टी या.
ज्यामुळे वयाचा परिणाम खूप कमी होतो आणि शरीर हे सशक्त राहतं. तुम्ही तरुण राहता आणि तुमच्यामध्ये एनर्जी याच्यामुळे वाढते. आता तिसरी गोष्ट आहे बदाम, अक्रोड, काजू. आता ह्यासारखे जे नट्स आहेत त्याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे मेंदूसाठी आणि त्वचेसाठी अतिशय उपयुक्त असतात. नट्स खाल्ल्यामुळे त्वचेच्या पेशींची दुरुस्ती होते आणि मेंदूला आवश्यक ते पोषण मिळतं, ज्यामुळे तुमचं मन आणि शांत आणि स्थिर राहतं. आता चौथं आहे ग्रीन टी. आता आपण पाहिलं तर बरेच लोकं ग्रीन टी घेताना आपल्याला दिसतात, पण ग्रीन टी हा खूप लोकांना नाही आवडत. परंतु ग्रीन टीमध्ये असं काय आहे, तर ग्रीन टीमध्ये असणारे पॉलिफेनॉल्स हे शरीरातले दाह कमी करतात. म्हणजे आपण जो रोजचा चहा पितो त्याच्यामध्ये काय असतं, जो आपण चहाची पावडर टाकतो त्याच्यामध्ये जे घटक असतात ते आपली ॲसिडिटी वाढवू शकतात आणि त्यामुळे काही लोकं ग्रीन टी पिणं जास्त योग्य समजतात. आणि ह्याच्यामध्ये दाह कमी तर होतो शरीरातला, वजन नियंत्रितसुद्धा राहतं आणि अँटीऑक्सिडंटचं तुमच्या शरीरातल्या पेशींना ते संरक्षण देतं. हृदयविकाराचा धोका ह्याच्यामुळे ते कमी करतं. ग्रीन टी जर तुम्ही नियमित प्यायला तर त्वचेची गुणवत्ता अधिक सुधारते, अतिरिक्त जर फॅट्स असतील तर ते कमी होतात. आता पाचवी गोष्ट आहे दही. दह्यामध्ये असणारे प्रोबायोटिक हे आपल्या पचनसंस्थेसाठी खूप चांगले आहेत. ते आपल्या पचनसंस्थेला सशक्त तर ठेवतातच आणि पोटातील चांगल्या बॅक्टेरियांचा विकाससुद्धा ते करतात. ह्यामुळे तुमचं पचन तर सुधारतं, त्वचा टवटवीत दिसते, ताजी दिसते, रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा ह्याच्यामुळे वाढते. तसंच दही तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन ह्या दोन गोष्टींची पूर्तता करतं आणि ज्यामुळे तुमची हाडं सशक्त होतात. परंतु दही हे रात्री कधीही खायचं नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. नंतर त्याच्यानंतरची गोष्ट आहे सहावी, चिया सब्जा सीड्स. आता चिया किंवा सब्जा सीड्समध्ये ए एल ए नावाचं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आढळतात. आता ह्या ज्या बिया आहेत ह्या म्हातारपणाची जी प्रोसेस असते ती स्लो करतात. म्हातारे सगळेच होणार आहेत, परंतु तिची प्रोसेस जी आहे ती ती स्लो करतात, पचनक्रिया मजबूत बनवतात आणि शरीरातील हायड्रेशन ते मेंटेन करतात. तुम्ही नेहमी बघा, असं सगळं आप आपण जर जास्त जर पाणी प्यायलो, म्हणजे प्रमाणात पाणी जरी प्यायणं म्हटलं तरी आठ ग्लास आपण रोज पाणी पिलं पाहिजे, असं मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या किंवा चेहऱ्यावरचे जे डाग असतात हे निघून जातात. म्हणून आठ ग्लास आपण पाणी दिवसातनं तरी प्यायलं पाहिजे, हे मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं, हे लक्षात ठेवा. मग आता तेच म्हणजे मग चिया सीड्स काय करतात, तर हे तुमचं शरीर हायड्रेशन तुमचं मेंटेन करतं शरीरातलं. त्याचप्रमाणे स्किन आणि वेट लॉस, केस, हाडं यासाठी सुद्धा हे खूप लाभदायक आहे आणि म्हणून चिया सीड्स घेतले पाहिजेत.
आणि तर सातवं म्हणजे काय तर अळशीच्या बिया, म्हणजे ज्याला आपण जवस जवसाच्या बिया म्हणतो. तुम्ही बघा मुखवास म्हणून बरेच जण जवस खातात आणि ते खूप चांगलं असतं. ह्याच्यामध्ये सुद्धा ए एल ए फॅटी ॲसिडने हे परिपूर्ण हे असतात. ह्याच्यामध्ये हार्ट हेल्थ बूस्ट करण्यासोबतच शरीरातली सूजसुद्धा ह्या अळशीच्या बिया कमी करतात, म्हणून जेवल्यानंतर मुखवास म्हणून हा आपण खाल्लाच पाहिजे. ह्या बियांमध्ये ट्रायग्लिसराईड कमी करण्याची ताकद आहे, त्याच्याचप्रमाणे वेदना आणि सूजसुद्धा हे कमी करतात. तसंच डोळे, केस आणि त्वचा ह्यासाठी सुद्धा या अळशीच्या बिया अतिशय चांगल्या आहेत, वरदानच आहे असं आपण म्हणूयात. केस आणि त्वचेसाठीसाठी तर ह्या अळशीच्या बिया खूपच छान आहेत. आणि अळशीच्या बिया नेहमी भाजून, दळून किंवा मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या. आपले पोट हा भाग सहजपणे पचवू शकत नाही, म्हणून अळशीच्या बिया शक्यतो अख्ख्या न खाता तुम्ही जर त्याचं चूर्ण करून खाल्लं, भाज भाजायचं आणि त्याचं चूर्ण करून खायचं, त्याच्यामुळे खूप फायदे मिळतात. तरुण राहण्यासाठी आणि शरीर मन दोन्ही तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग्य आहार घेणं अतिशय आवश्यक आहे. समतोल आहार खूप गरजेचा आहे. या पदार्थांचं जर नियमित तुम्ही सेवन केलं तर तुमचं तरुणपण कायम दीर्घकाळ तुम्ही टिकवू शकाल. हे पदार्थ तुमच्या शरीरात पोषण तर पोषण भरतीलच, परंतु मनाला स्थिर ठेवतील, ज्यामुळे तुमचं आयुष्यभर तुम्ही तरुण आणि ऊर्जावान असे तुम्ही दिसाल. तर तुम्ही ह्या गोष्टी नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसंच शेअर करा म्हणजे सगळ्यांपर्यंत ही माहिती पोचेल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन विषयांचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. धन्यवाद.